वटसावित्री व्रतकथा. पौराणिक कथेनुसार फार वर्षापूर्वी राजश्री अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. सावित्री देवीच्या कृपेने त्यांच्या घरी मुलगी झाली. या मुलीचे नाव होते सावित्री. सावित्रीने सत्यवानाचा पती म्हणून स्वीकार केला, पण आपला पती अल्पायुषी आहे हे नारदजींनी तिला सांगितल्यावरही सावित्रीने आपला निर्णय बदलला नाही. आपले सर्व राजवैभव सोडून ती आपल्या पतीसोबत जंगलात राहायला गेली, कारण सत्यवानाचे वडील वनराज होते. एके दिवशी सावित्रीचा पती सत्यवानाचा महान प्रवासाचा दिवस आला. तो जंगलात लाकूड तोडायला गेला आणि तिथेच बेशुद्ध पडला. त्यावेळी यमराजजी त्याचा प्राण घेण्यासाठी आले. सावित्रीला हे कळले आणि तिने 3 दिवस उपास केला. तिने यमराजाला सत्यवानाला मारू नये म्हणून प्रार्थना केली, पण यमराजाने तिचं ऐकलं नाही. परिणामी त्रस्त होऊन सावित्री यमराजाच्या मागे लागली. यमराजाने तिला अनेक वेळा यापासून परावृत्त केले, पण ती आपल्या पतीसाठी त्याचा पाठलाग करत राहिली. सावित्रीचे धैर्य पाहून यमराजाला खूप आनंद झाला आणि त्याने तिला 3 वरदान मागायला सांगितले. सावित्रीने यमराजाकडे वरदान मागितलं की माझे सासरे वनवासी आणि अंध आहेत, त्यांना दृष्टी द्या. यमराज म्हणाले, हे होईल, पण आता तू परत जा. पण तरीही सावित्री यमराजाला जाऊ देत नव्हती. त्यानंतर यमराजाने तिला पुन्हा वरदान मागायला सांगितले. तेव्हा सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्याचे राज्य हिरावून घेतले आहे, ते त्यांना परत मिळावे. यमराजानेही सावित्रीला हेही वरदान दिले, पण सावित्री त्यानंतरही यमराज आणि त्यांचे पती सत्यवान यांच्या मागे लागली. तेव्हा यमराजाने तिला तिसरे वरदान मागण्यास सांगितले. यावर सावित्रीने संतती आणि स्वतःसाठी सौभाग्य मागितले. यमराजाने सावित्रीला हे वरदान दिले. अखंड सौभाग्याचे वरदान देऊन यमराज तेथून निघून गेले. यावेळी सावित्री आपल्या पतीसोबत वटवृक्षाखाली बसली होती. त्यामुळे महिला त्या दिवशी वटवृक्षाची पूजा करतात. वटपौर्णिमेचे पूजाविधी. वटपौर्णिमेच्या व्रताला वटवृक्षाची पूजा करण्याकरता सर्वप्रथम फळे, फुले, रोळी, चंदन, अक्षत, धूप, दिवा इत्यादी सर्व पूजेच्या साहित्याची आवश्यकता असते. त्यानंतर सर्व पदार्थ वडाला श्रद्धेने अर्पण करावे आणि नंतर कच्च्या कापसाचे 5, 7 किंवा 11 वेळा प्रदक्षिणा घालावी. यानंतर वटवृक्षाखाली सावित्री सत्यवानाची कथा वाचावी किंवा ऐकावी. पूजेच्या शेवटी उपवासातील चुकीबद्दल माफी मागून आपल्या जोडीदाराच्या उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्याची कामना करावी. पूजेनंतर सुहागची सामग्री विवाहित स्त्रियांना द्यायची आणि तिचे आशीर्वाद घ्यायचे. दुसऱ्या दिवशी पाणी सेवन करून हे व्रत सोडावे. महाराष्ट्रात वटसावित्रीचे व्रत झाडाची पूजा करून झाल्यानंतर सोडले जाते. वटसावित्री कथा संपूर्ण. जय स्वामी समर्थ.